हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहेत सर्व? हाय मित्रांनो, कसे आहेत सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी खूप दिवसांपासून लाईव्हला येत नव्हतो, कारण माझा एक इश्यू झालेला यूट्यूबचा, त्याच्यामुळे मी नाही येऊ शकलो लाईव्हला. हॅलो चैतन्य, काय चाललंय? हाय चैतन्य भाऊ, नमस्कार, कसे आहेत सर्व? आवाज येतोय का माझा तुम्हाला? चैतन्य भाऊ, आवाज येतोय का माझा तुम्हाला? मयुरी सावंत, नमस्कार दादा. नमस्कार मयुरी ताई, कशा आहात तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. अं, जेवण झालं का दादा? नाही नाही, माझं जेवण नाही झालं. तुमचं झालं का? चहा झाला का सर्वांचा? लाईक केलं आहे, धन्यवाद धन्यवाद मयुरी ताई, धन्यवाद. आणि मयुरी ताई, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मयुरी ताई, तुम्ही कुठून आहात? ताई सांगा ना, तुम्ही कुठून आहात? तर लाईव्हला आले आलेलो नाही आहे, कारण यूट्यूबचा, कारण मी ईमेल I D G असते ना माझी मित्रांनो, त्याच्यामुळे नाही नाही ईमेल I D नाही आहे, ईमेल पासवर्ड विसरलो होतो मी मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना मी एक सांगतोय की जो कोणी यूट्यूब चालवत असेल किंवा जो यूट्यूबवर असेल ना, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की जेणेकरून तुम्ही यूट्यूब चालवत असाल, तुमचा ईमेल I D जो असेल ना, तर तुम्ही दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये तुमच्या घरी कोणता तुमचा जो परिवारामध्ये आहे, कोणी पण असो, बहीण असो, भाऊ असो आणि म्हणजे वडील असो की आई असो, त्यांच्या मोबाईलमध्ये तुम्ही तुमचा ईमेल I D टाकून ठेवा. कारण कसं आहे, मस्त दादा चहा झाला का? मी रत्नागिरीवरून. अच्छा अच्छा. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतोय मी, कारण माझा तुम्ही लॉग त्याच्यामध्ये ईमेल टाकून ठेवा मित्रांनो. मयुरीताई, तुमचं चॅनल आहे का यूट्यूबला? मयुरीताई, आहे का तुमचं चॅनल यूट्यूबला? कारण कसं झालं होतं मित्रांनो की माझं चॅनल कोणाच्या अकाउंटला तुम्ही म्हणजे तुमच्या परिवाराच्या मोबाईलमध्ये तुमचा ईमेल टाकून ठेवा. कारण कसं आहे, मला पण एक प्रॉब्लेम झाला होता, कारण तुमच्या यूट्यूब यूट्यूबमध्ये याच्यामध्ये गेल्यानंतर ईमेल I D I डीमध्ये गेल्यानंतर तुम्ही ना ते रिकवर येतो ना, तर रिकवरमध्ये जावा आणि तिथे तुमचा एक तुमच्या परिवाराचा कोणाचा जर ईमेल I D असेल ना तुम्ही त्याच्यामध्ये टाका, जेणेकरून तुमचा जर तुम्ही कधीतरी पासवर्ड विसरलात तर तुम्ही ते तुमचं अकाउंट ईमेल अकाउंट रिकवर करू शकता. माझं तसंच झालेलं मित्रांनो की मी चार तारखेला माझा सॉरी एक तारखेला माझा मोबाईल मी फॉर्मॅट केला. फॉर्मॅट केल्यामुळे मी ना माझा रिकवर पासवर्ड मी करू शकत नव्हतो, म्हणून मी पाच दिवस, आजचा सहावा दिवस आहे मित्रांनो की मी लाईव्हला नाही आलो तुमच्या तुमच्या लाईव्हला नाही आलो मित्रा, सॉरी मित्रांनो, कारण तर मित्रांनो असं झालेलं कारण मी चार तारखेला एक तारखेपासून युट्यूबला लाईव्हला येतच नव्हतो. मी रत्नागिरी. मयूर ताई तुमचं चॅनल आहे का? चैतन्य दादा नमस्कार. हो आहे ना. अच्छा अच्छा चैतन्य मयुरी ताई तुम्ही कुठून आहात? रत्नागिरीवरून आहात. आणि चॅनलमध्ये नवीन आला असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो तुम्ही ना मग एक तारखेपासून मी आजचा सहावा दिवस आला की मी लाईव्हला खूप माझा प्रयत्न केला मी रिकवर I D करायचा माझ्या ईमेलचा पासवर्ड, तर नाही झाला मित्रांनो. तर आज बऱ्याच दिवसांपासून मी प्रयत्न करत आहो. अक्षरशः मी रडायला पण आलो होतो, कारण खूप मेहनत केली मित्रांनो मी यूट्यूबमध्ये पुढे जाण्याची किंवा मी यूट्यूबला खूप व्हिडिओ टाकण्याची खूप मी मेहनत केली मी. आणि काय झालं तर रिकवर I D होतच नव्हती, कारण मी त्याच्यामध्ये जे ऑप्शन येतो ना टू व्हेरिफिकेशन, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक नंबर टाकावा लागतो, म्हणजे नंबर टाकावा लागतो घरच्यांचा दुसऱ्यांचा, किंवा मग ईमेल I D टाकावा लागतो दुसऱ्यांची ज्यांची असेल आपल्या घरामध्ये, तर किंवा मग आपलीच I D त्यांच्या मोबाईलमध्ये खोलून ठेवा, कारण जेणेकरून जर तुम्हाला कधीतरी अडचण आली, तुम्ही जर पासवर्ड विसरलात किंवा तुम्ही ईमेल I D विसरलात तर तुम्ही त्यांच्या मोबाईलमधून तुम्ही रिकवर करू शकता. तर मित्रांनो असंच झालेलं माझं की किमान एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत मित्रांनो मला खूप त्रास झाला आणि अक्षरशः मला रडायला येत होतं, कारण मी एवढी मेहनत केली आणि खूप मेहनत करत होतो आणि लाईव्हला पण येत होतो, सर्वांचा मला रिस्पॉन्स चांगला मिळत होता आणि अजून पण मिळतो. तर बरेच दिवसांपासून मी तेच करत होतो का recover I D, password recover code मागत होता, कारण त्याच्यामध्ये मी खूप म्हणजे खूप प्रयत्न केले मित्रांनो मी, तर ते नाही झालं माझं. तर आज बरेच दिवसांपासून मी रिकवर I D केली. माझा एक मित्र आहे, त्या मित्रांनी माझी रिकवर I D म्हणजे पासवर्ड रिकवर करून दिला. मित्रांनो तुम्हाला एकच सांगतोय की जर तुमची I D असेल, तुम्हाला जर YouTube चालवत असाल तर तुम्ही तुमच्या मित्रांच्या मित्रांच्या नाही घरच्यांच्या, आईच्या, बाबांच्या, बहिणीच्या मोबाईलमध्ये तुम्ही तुमची I D त्याच्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर तुम्ही पासवर्ड विसरलात तर तुम्ही ते हे करू शकता. मित्रांनो, मी काल एक मनोज देव काय देव करून आहे, देवे करून आहे, तर त्यांच्या आयडीला मी काल फॉलो केलं, त्यांच्या युट्यूबला बघितलं मी. एक गुजरातची लेडीज आहे मित्रांनो, तर ती त्याच्याकडे गेली, कारण त्याचा I D तिच्या तिचा काय मोबाईल हरवलाय, तिचा मोबाईल हरवल्यामुळे ना, तर तिने काय केलं, तिथं म्हणजे दुसऱ्या मोबाईलमध्ये मग पासवर्ड टाकला, ईमेल I D टाकली मित्रांनो, तर ती I D तिच्यामध्ये लॉग आउट होतच नव्हती. तिचं युट्यूब उडालं मित्रांनो, तर ती खूप रडत होती. तर मनोज दे हा युट्यूबर आहे, त्यांच्याकडे गेलेली ती गुजरातवरून, तर ती त्याच्याकडे गेली, तर त्यांनी काय केलं, तो एवढा मोठा युट्यूबर असून मित्रांनो तो पण खोलून देऊ शकला नाही, कारण कसं असतं गुगल I D किंवा ईमेल I डीचा खूप मोठा इश्यू असतो. तर मित्रांनो लक्षात ठेवा तुम्ही, की जेणेकरून तुम्ही जर युट्यूबवर तर तुम्ही तुमच्या I D जो असेल ना किंवा पासवर्ड असेल ना, तुमच्या मित्रांच्या आय डीमध्ये सॉरी बहिणीच्या किंवा मग बाबाच्या किंवा दादाच्या मोबाईलमध्ये तुम्ही एंटर करून ठेवा. मला पण तसाच प्रॉब्लेम आलेला, तर तो एकच करू शकला मित्रांनो, की ती खूप रडत होती त्याच्या पुढे की माझ्या I D असा असा प्रॉब्लेम झाला, माझा मोबाईल चोरीला गेला, त्याच्यामुळे मी दुसऱ्या मोबाईलमध्ये माझी ईमेल I D खोलत आहे, युट्यूब खोलायचा प्रयत्न करत आहे, तर मी युट्यूब खोलू शकत नाहीये. तर ती खूप रडत होती, कारण खूप कष्ट होतात मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. मी पण एक वर्ष दीड वर्ष होत आलेत मला, मी युट्यूबला चांगल्या पद्धतीने काम करतो. काही दिवस असे होते की काही छोटा मोठा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे मी नाही टाकू शकलो व्हिडिओ. पण आता मी खूप मनापासून आणि खूप जिद्दीने मी सुरुवात केलेली आहे युट्यूबमध्ये व्हिडिओ टाकण्याचे किंवा युट्यूबमध्ये काम करण्याची. तर मित्रांनो तेच मग त्यांनी काय केलं, त्या मनोज भाईने तिचं अकाउंट न खोलून देता नवीन अकाउंट खोलून दिलं तिनं, त्यांनी नवीन अकाउंट चालू करून दिलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी तेच म्हटलं की भाऊ हे इथं म्हणजे हे जे नाव आहे त्या लेडीजचं की असं असं नाव आहे, तुम्ही यांना सपोर्ट करा. तर तर त्यांना ते युट्यूबवर जे आहे ते सबस्क्राईब करा वगैरे ते बोललेत, तर ते काही लोकांनी त्यांना सबस्क्राईब केलेत. पण असा होतो मित्रांनो की आपली जी पहिली I D असते ना ती ओपन होत नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या बहिणीच्या भावाच्या मोबाईलमध्ये तुम्ही तुमचा पासवर्ड जे तुमची ईमेल I D आहे ना ते टाकून ठेवा, म्हणजे जेणेकरून की तुम्हाला रिकव्हरी I D करण्यासाठी तुम्ही आणि तुमच्या घरच्यांचा एखादा पास ईमेल I D असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एंटर करून ठेवा की तुम्हाला माझ्यासारखा प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. मित्रांनो खूप त्रास झाला मला, पाच दिवसांपासून मी एकदम जेवलो सुद्धा नाही आहे नीट, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण असं खूप मेहनत केली मी त्याच्यामध्ये. तर म्हणून तुम्हाला एकच म्हणतो की तुम्ही त्या I D तुम्ही तुमच्या भावाच्या बहिणीच्या मोबाईलमध्ये तुम्ही तुमची I D टाकून ठेवा आणि रिकवर I D जे म्हण आहे ते तुमची घरच्यांचा कोणाचा पण ईमेल I D असेल तुम्ही रिकवर I D करून ठेवा की तुम्हाला जर कदाचित तुम्ही जर तुमचा पासवर्ड विसरलात, ईमेल I D विसरलात तर त्याच्यामधून तुम्ही रिकवर करू शकता. मला पण तसंच झालेलं मित्रांनो, म्हणून मी पाच दिवस झाले लाईव्हला येत नव्हतो. माझी यूट्यूब I D खुलत नव्हती, ओपन होत नव्हती, खूप त्रास झाला मित्रांनो मला. तुम्हा लोकांना त्रास नाही झाला पाहिजे त्यासाठी मी तुम्हाला हे सांगतोय. आणि पहिली लाईव्ह आहे पाच दिवसानंतर, कारण आज सहावा दिवस आहे, सहावा दिवसाचा माझी पहिली लाईव्ह आहे. तुम्हाला सांगतोय मी की अशा अशा पद्धतीने मला असा असा त्रास झालेला मित्रांनो, तर तुम्हाला त्रास होऊ नये त्यासाठी मी तुम्हाला हे एकच सांगतोय की मित्रांनो तुम्ही काळजी घ्यावा. तुमचा मोबाईल, मी काय केलं, मोबाईल माझा फॉर्मेट केला, कारण बरंच माझ्या कामाच्या साईटवरचे जे फोटो किंवा I D किंवा बरेच खूप माझे I D वगैरे म्हणजे फोटो वगैरे आहेत, कामावरचे जे साईटचे व्हिडिओ आहेत किंवा फोटो आहेत ते मला माझ्या कामाच्या ग्रुपमध्ये पाठवावं लागतो. तर मला असं वाटलं की चला आता आपण मोबाईल आपला हलका करावा, तर सगळ्या गोष्टी मग डिलीट करायच्या होत्या. तर मी म्हणलं चला आता मोबाईल फॉर्मॅटच करून टाकतो. तर मोबाईल फॉर्मॅट केल्यामुळे तर मला असा इश्यू आला मित्रांनो. तर तुमच्याकडून अशा चुका झाल्या नाही पाहिजेत म्हणून हा लाईव्ह घेतलाय मी. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की तर खरंच तुम्ही जर युट्यूबवर असाल तर तुम्ही तुम्ही ते तुम्ही रिकवर I डीमध्ये जे टाकतायत आपल्या ईमेल I डीमध्ये, तर तुम्ही तुमच्या घरच्यांचा ईमेल I D टाकावा. आणि पहिलीच लाईव्ह आहे मित्रांनो माझी ही पाच सहा दिवसानंतर, कारण खूप त्रास झाला मला रिकवर करायला. कारण माझे एक मित्र आहे, त्यांचं एक यूट्यूब आहे, भारती न्यूज चॅनल आहे त्यांचं यूट्यूब आहे, त्यांनी माझं रिकवर करून दिलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला तुम्हाला कोणाचा जर असा प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही नक्की आमच्या भारती न्यूज या चॅनल दादाला तुम्ही ना फॉलो करा, त्यांना विचारा, कारण त्यांनीच माझी I D चालू करून दिलेली आहे. कारण मी खूप टेन्शनमध्ये होतो. तुम्ही बघू शकता आज मी किती खुश आहे, बऱ्याच दिवसानंतर मी खुश आहे मित्रांनो. याला पण कारण आहे यूट्यूब, कारण यूट्यूबवर मी खूप मेहनतीने खूप तातडीने व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न केलेत आणि करत आहे. तुम्ही बघू शकता मी बऱ्याच दिवसांपासून लाईव्ह नाही आहे, एक तारखेपासून. तर तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही तुमची रिकव्हरी I D आहे ना जे ईमेलची, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरच्यांचा, बहिणीचा, भावाचा, जे कोणाचा असेल नातेवाईकांचा, त्यांची I D, त्यांचा ईमेल I D टाकून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर कधी जर तुमची I D जर तुम्ही विसरलात, तुम्ही जर तुमचा पासवर्ड विसरलात मित्रांनो, तर तुम्ही त्यांचे रिकव्हर I डीवर म्हणजे तुमच्या त्या ईमेलवर ज्या भावाचा बहिणीचा जर तुम्ही ईमेल I D टाकणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहात की रिकव्हर I D येतो, त्याच्यामध्ये टाकलं ना तो पासवर्ड त्या नंबरवर जातो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही मित्रांनो. तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. आणि तुम्ही मला सांगा सर्व कशा आहेत, मजेत आहेत ना सर्व, आणि लाईव्ह कुठून बघतायत ते पण मला सांगा, कारण आज सहावा दिवस आहे माझा, सहाव्या सहा दिवसानंतर मी लाईव्ह घेतोय मित्रांनो. खूप लोक माझ्या वाट बघत असतील की बरेच दिवसांपासून कोणी लाईव्हला येत नाही आहे. म्हणजे आमचे रोजी कैलास कैलास रोजी ब्लॉग म्हणून I D आहे, युट्यूबर आहेत ते, त्यांची ते लाईव्हला येत नाही आहेत. हेच कारण होतं मित्रांनो की तुम्ही खरंच तुमची काळजी घ्या. म्हणजे जे काय तुमचं YouTube चालवत असाल तुम्ही तर या गोष्टी जेणेकरून तुम्हाला पुढे त्रास नाही झाला पाहिजे. सहा दिवस लागलेत मित्रांनो मला, आता सहा दिवस आहे, कारण मला माझ्या म्हणजे आता मी एकदम असा म्हणतात ना रडतो, काल रात्री तर मी रडलो, कारण YouTube असं चॅनल आहे की मी खूप म्हणजे माझं एक हेच आहे म्हणजे मित्र म्हणून, कारण मी दररोज लाईव्हला येतो, दररोज मी YouTube मध्ये काम करतो आणि मला ना YouTube शिवाय आता करमत नाही आहे, कारण YouTube मध्ये माझं एक एक मित्र खूप झालेत माझे फॅमिली सारखे याच्यामध्ये YouTube फॅमिलीमध्ये. तर त्यांना एकच विनंती करतो की तुम्ही अशा चुका करू नका, मी चूक केली तुम्ही चुका करू नका. आणि सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बऱ्याच सहा दिवस पाचव्या दिवसानंतर मी माझ्या लाईव्हला आलो, त्याबद्दल मी तुम्ही खूप वाट बघत असाल माझी माहिती आहे मला, कारण खूप दिवसांपासून माझं YouTube बंद होतं. तर सर्वांचे मी आभार मानतो तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या म्हणजे एक म्हणतात ना की सर्वांच्या आशीर्वादामुळे माझं YouTubeचा जो माझा ईमेल I D जो होता त्याचा पासवर्ड मी विसरलो होतो, तो रिकवर झाला मित्रांनो. तर आता मी दररोज जसा माझा टायमिंग आहे एक एक वाजता दुपारी आणि संध्याकाळी सहा वाजता आणि रात्री दहा वाजता याच टायमाला मी दररोज लाईव्ह घेत नेहमीच्या प्रमाणे मी लाईव्हला येत जाईल मित्रांनो. विद्याताई स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सापडला का? हो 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 ताई, सापडलं ताई. सर्वांचा चहा नाश्ता झाला का? चहा झाला का सर्वांचा? चहा झाला का मित्रांनो तुमचा? चहा घेतला का तुम्ही? हाय हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? भाग्यश्री नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार भाग्यश्री, नमस्कार. कुठून भाग्यश्री ताई तुम्ही कुठून बघताय माझी लाईव्ह तुम्ही?
भाग्यश्री ताई, तुम्ही नवीन दिसताय माझ्या चॅनलमध्ये. जर चॅनलमध्ये माझ्या नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करा. गुजरात वरून, अच्छा अच्छा, गुजरातला काय करताय ताई तुम्ही? काय करताय ताई तुम्ही गुजरातमध्ये? विद्याताई कुठे चाललात तुम्ही? तुमचा व्हिडिओ लाईव्ह बघितलाय मी, कुठे चाललात तुम्ही? लाईक केलं दादा, धन्यवाद धन्यवाद ताई. काय चहा नाश्ता झाला का ताई तुमचा भाग्यश्री ताई? आणि तुम्ही मराठी बोलताय म्हणल्यावर आमच्या आपल्या महाराष्ट्रामधलेच असणार तुम्ही, गुजरातमध्ये गेला असणार कामाला किंवा तिकडे राहत असाल, पण तुम्ही कुठे आहात? आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठे राहता तुम्ही? केव्हाच केलं दादा तुम्हाला सबस्क्रायबर? धन्यवाद धन्यवाद ताई. तुमचं चॅनल आहे का ताई? तुम्ही युट्यूबवर असाल ना ताई, तुम्ही जर चॅनल तुमचं असेल तर तुम्ही नक्की माझा हा आताचा नाही तर पहिलेचा व्हिडिओ बघा. मी खूप सांगितलं तुम्हाला, कारण माझ्या चॅनलमध्ये एक प्रॉब्लेम आला होता ताई, त्याच्यामुळे मी पाच दिवस झाले लाईव्हला आलेलो नाहीये. आज सहावा दिवस आहे मी लाईव्हला आलोय. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. पटापट पटापट परभणीकडचे आहेत दादा मी. अच्छा अच्छा ताई, मी शेगावचा आहे, आपल्या आपल्या साईडचेच आहेत ताई तुम्ही. हाय सर्वांना, कशात तुम्ही? तुमचा चहा झाला का? सर्वांचा चहा झाला का? भाग्यश्री ताई बोला ना, आहात का लाईव्ह मध्ये? हो दादा, माझं पण आहे चॅनल. अच्छा अच्छा, हरकत नाही ताई, तुमचं जर चॅनल असेल आहे म्हणता तुम्ही तर माझ्या एका व्हिडिओला तुम्ही शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ताई, मी नक्की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि तुम्हाला सपोर्ट करणार. ताई काय करताय तुम्ही, जॉब वगैरे करता का काही? हो दादा, चहा झाला तुमचा झाला का? नाही ताई, मी चहा नाही घेतला आज, कारण बऱ्याच दिवसानंतर माझं युट्यूब चॅनल चालू झालेलं आहे ताई. माझं युट्यूबचा जो ईमेल I D असतो ताई, त्याचा पासवर्ड मी विसरलो होतो, त्याच्यामुळे मी पाचवा दिवस, आज सहावा दिवस आहे ताई, मी खूप प्रयत्न केले, आज माझा रिकवर I D झाला, त्याच्यामुळे मी पहिली लाईव्ह आहे माझी. नाहीतर मी तुम्ही बघत असणार माझ्या लाईव्हला मी दररोज एकला येतो, दुपारी सहाला येतो संध्याकाळी आणि रात्रीला दहा वाजता येतो ताई. असा प्रॉब्लेम झाला. तुम्ही जर युट्यूबवर म्हणजे तुमचं जर रिकव्हरी I D नसेल त्याच्यामध्ये येतो तर तुमच्या घरच्यांचा ताई, भाग्यश्री ताई, नवऱ्याचा, मुलाचा, मुलीचा, कोणाचा पण असेल तर तुम्ही रिकवर I D टाका त्याच्यामध्ये, जेणेकरून तुम्ही जर तुमचा मोबाईल कधी हरवला हरवला किंवा तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला, ईमेल I D विसरला तर तुम्ही रिकवर करू शकता ताई. मला खूप प्रॉब्लेम झाला ताई, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही पण रिकवर I D टाका.
मी नाही करत आता जॉब, दाजी करतात. अच्छा अच्छा, दाजी काय करतात? जॉब कुठला करतात दाजी? पटापट जॉईन व्हा माझ्या लाईव्हला. आज मी खूप मत म्हणजे खूप दिवसानंतर लाईव्हला आलो आणि माझे जे श्रीकांत दादा आहेत, अजिंक्य दादा आहेत आणि प्रीतीताई आहेत आणि विद्याताई आहेत, अजून अशोक कदम साहेब आहेत, खूप असे आहेत की माझ्या लाईव्हला नेहमी येतात. ते आज कोणीच नाही आलं कारण बऱ्याच दिवसांपासून मी आज नवीन म्हणजे पहिली लाईव्ह आहे माझी सहा दिवसानंतर, म्हणजे आजचा सहावा दिवस आहे. बरं दादा, हो हो ताई काळजी घ्या, कारण तुम्ही ना रिकवर I D करून ठेवा, म्हणजे टाकून ठेवा त्याच्यामध्ये. मला खूप प्रॉब्लेम आलेला ताई, त्याच्यामुळेच मी आज पहिली लाईव्ह आहे माझी. मी काय सांगू तुम्हाला, अक्षरशः काल रात्री रडलो, कारण खूप प्रयत्न केलेत मी. सायबरमध्ये गेलो, कॅफेमध्ये गेलो, तिकडे पण गेलो आणि जो कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर वगैरे असेल जे काय आहे त्यांना पण देऊन टाकला, पण ताई झाला आज. तर त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आज. तुम्ही बघू शकता <laughs> कंपनीमध्ये दादा ऑपरेटर. अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे ताई. आणि तिकडे काय घर वगैरे आहे का तुमचं? तिकडेच राहता का ताई तुम्ही? आणि ताई तुमचं चॅनल कुठलं आहे? मला चॅनलचं नाव सांगाल का तुम्ही? जर तुम्ही माझ्या लाई व्हिडिओला एका एखाद्या व्हिडिओला तुम्ही कमेंट नाही करू शकलात तर मी तुमची I D, तुमचं नाव टाकून तुमच्या आय डीला जाऊ शकतो ताई. तर तुमचं चॅनलचं नाव सांगा ना मला काय. भाग्यश्री ताई, तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव सांगा ना मला. घर नाही दादा, किरायाने राहतो. अच्छा अच्छा, घर नाही आहे, तुम्ही भाड्याने राहता काय? अच्छा अच्छा, कोण कोण आहे तुमच्या फॅमिलीमध्ये ताई? भाग्यश्री ताई आणि सर्वांनी कमेंट करा, मला कमेंट करून सांगा तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघताय, कारण सर्व लोक आता कमेंट कोणी करतच नाही आहे. आमच्या भाग्यश्री ताईच कमेंट करतात. तुम्हाला सर्वांना पण तुम्ही करू शकता लाईव्ह मध्ये माझ्या कमेंट. पटापट मित्रांनो कमेंट करा आणि लाईक करा. भाग्यश्री काय म्हणतात? भाग्यश्री गुडाळे यांचं नावाने आहे. हरकत नाही ताई, तुम्ही माझ्या एकाच्या छोट्याशा व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल. आणि सर्वांना विनंती करतो की जो कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमची ताई भाग्यश्री गुडाळे गुंडाळे गुंडाळे भाग्यश्री गुंडाळे यांना तुम्ही यांच्या चॅनलला जाऊन यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, यांना पण सपोर्ट करा. ताई तुम्ही म्हणजे कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बनवता, म्हणजे कुकिंगचे बनवता, घरचे बनवता की कसले आहेत ताई, सांगू शकाल का तुम्ही? आज मित्रांनो सहा दिवसानंतर मी लाईव्हला आलेलो आहोत, सहा दिवसांनी, कारण खूप मोठा इश्यू झाला होता माझ्या ईमेल I D मध्ये, त्याच्यामुळे माझं यूट्यूब चॅनल ओपन होतच नव्हतं. खूप प्रयत्न केले मित्रांनो मी चालू करण्याचे. तर आज सहावा दिवस आहे मित्रांनो, तर माझं चॅनल आज चालू झालं आणि पहिली लाईव्ह माझी आहे, कारण मी दर दिवसाला तीन वेळा लाईव्ह घेतो. एक सकाळी घेतो, दुपारी घेतो साडेतीन एक वाजता, एक घेतो सहा वाजता संध्याकाळी, एक घेतो दहा वाजता रात्री. तर मित्रांनो मी ही लाईव्ह घेऊ शकलो नाही, कारण माझ्या ईमेल I D मी विसर ईमेल I डीचा पासवर्ड विसरलो होतो, त्याच्यामुळे ना माझी यूट्यूब ओपन होतच नव्हतं. तुम्हाला तुम्हाला पण एक सांगू इच्छितो की तुम्ही जर यूट्यूबवर असाल तर तुम्ही तुमच्या आय डीमध्ये ईमेल I डीमध्ये जावा. काय म्हणतात, भाग्यश्री गुंडावले या नावानेच आहे. डेली रुटीन, डेली रुटीन डेली रुटीनचा आहे का? आणि तुम्ही ना तुमच्या ईमेल I डीमध्ये जाऊन तिथे ऑप्शन येतो सिक्युरिटीचा, सिक्युरिटीमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या रिकव्हरीचे ईमेल असतो ना, जेणेकरून तुम्ही तुमचा ईमेल पासवर्ड विसरला तर तुमचा जो ओ टी पी येतो ना, एक येतो फोन नंबर आपल्या फोनवर येतो, एक येतो ईमेल I डीवर, कारण त्या ईमेल I डीचा आपण पासवर्ड विसरलेला असतो, त्याच्यामुळे तो ईमेल I डीचा पासवर्ड त्याच्यावरती जातो. तुमची जे ईमेल I D ज्याचा तुम्ही पासवर्ड विसरलेला आहे, सॉरी ओ टी पी, तर तुम्ही ना तुमच्या घर, बाय दादा, हो हो ताई, तुम्ही माझ्या चॅनलला एक व्हिडिओला एक लाईक म्हणजे एक छोट्याशा व्हिडिओला तुम्ही कमेंट करा ताई, मी नक्की तुमच्या चॅनलला विजिट करेल. आणि मित्रांनो तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन तुमच्या घरच्यांचा किंवा तुमच्या परिवारामध्ये जो कोणी आहे त्याचा तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही ईमेल I D टाकू शकता, जेणेकरून तुम्ही जर पासवर्ड तुमचा विसरलात तर तुम्ही रिकवर म्हणजे ओ टी पी जे येतो ना तुमच्या त्या नंबरवर म्हणजे नंबरवर पण येतो आणि तुमची जे चालू I D असते त्याचा तुम्ही पासवर्ड विसरलेला आहात त्याच्यावर पण येतो आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ईमेल I D दुसरा टाकणार त्याच्यामध्ये त्याच्यावर त्याच्यावर पण येतो. तेव्हा तुमची I D तुमची ईमेल I D लवकरात लवकर खुलून जाणार आहे मित्रांनो, नाहीतर माझ्यासारखा तुम्हाला खूप प्रॉब्लेम होणार आहे. जे कोणी मोठे युट्यूबर असणार किंवा यूट्यूब चालवत असाल त्या त्या लोकांनी खूप मेहनत केली, कारण मला पण माहिती आहे खूप मेहनत आहे मित्रांनो याच्यावरती. मी दिवस रात्र याच्यावरती काम केलेलं आहे, त्याच्यामुळे माझा ईमेल I D खुलत नव्हता, यूट्यूब ओपन होत नव्हतं मित्रांनो. तर अक्षरशः मी रडत होतो, मला जेवण मी जेवलो नाहीये पोट भरून खरं तर, कारण अशा आपण मेहनतीने म्हणजे खूप आतुरतेने या यूट्यूबवर आपण काम करतो मित्रांनो. जर अशा गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये तर खूप प्रॉब्लेम होतो. तर तुम्हाला पण मी सांगतोय की जे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तुम्ही सिक्युरिटीमध्ये जावा तुमच्या ईमेल I डीमध्ये, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचा recover I D recover email I D टाका त्याच्यामध्ये, की जेणेकरून तुम्हाला माझ्यासारखा प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्ही लाईव्ह कुठून बघत आहात ते पण मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आज खूप दिवसांपासून मी लाईव्ह आलो, तुम्हाला दिसतच असेल, कारण मी खूप खुश आहे आज, कारण माझी ईमेल I D open झाली आणि ईमेल I D open झाली त्याच्यामुळे माझं युट्यूब चालू झालं मित्रांनो. पटापट मला सांगा तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघत आहात मित्रांनो, आणि तुम्ही चहा झाला का तुमचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. कमेंट करा मला आणि सांगा तुम्ही माझी लाईव्ह कुठून बघत आहात तर. आणि सर्वांना विनंती करतो की जे कोणी माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा माझा आजचा, कारण माझ्या सहा दिवसानंतरचा आज पाच दिवसानंतरचा आज सहावा दिवस आहे मित्रांनो. आज सहाव्या दिवसाला मी लाईव्ह आलो. याच्या मागे पण खूप मोठं इश्यू झाला होता, म्हणजे ईमेलचा ईमेल I डीचा पासवर्ड मी विसरलो होतो, त्याच्यामुळे मित्रांनो मला खूप प्रॉब्लेम झाला. तर तुम्हाला पण असा प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी माझा हा जो व्हिडिओ आहे मी जे लाईव्ह घेतलेली आहे हे त्याच्यासाठी घेतलेली आहे, कारण कमसे कम एक तारखेपासून मला माझा हा प्रॉब्लेम चालू होता मित्रांनो. आज म्हणजे तीन वाजता माझा लाईव्ह, तीन वाजता माझी रिकवर पासवर्ड झाला. आणि YouTube आता तुमच्या समोर दिसतोय मी की माझी YouTube मी आता घेतोय तुमच्यावर, तुमच्यासोबत लाईव्ह घेतोय, तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोय आणि लाईव्ह सांगतोय तुम्हाला की असा प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो. तर तुम्हाला पण असा प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे हा पहिल्यापासून बघा. आणि सर्वांना मी एकच बोलू इच्छितो की आता चला मी मित्रांनो तोपर्यंत मी आता तुमच्या लाईव्ह म्हणजे लाईव्ह करणार आहे. आणि आजचा जो लाईव्ह माझी फर्स्ट लाईव्ह आहे, फर्स्ट एक तारखेपासून आज सहावा दिवस आहे माझा, सहा तारीख आहे आज. आजचा जो लाईव्ह माझी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं जे तुम्हाला माझा जो प्रॉब्लेम झाला होता मी तुम्हाला ते पण सांगितलं. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला संपर्क करा. मी तुम्हाला एक भारती न्यूज करून एक मित्र आहे मित्रांनो, त्यांनी मला ईमेल चालू करून दिला मित्रांनो. तुम्हाला हे सांगतोय की तुम्ही काळजीपूर्वक मोबाईल फॉर्मॅट करा. चोरीला गेला तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या घरच्यांच्या मोबाईलमध्ये तुमचा ईमेल I D टाकून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर अशा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही याच्यावरती पटापट म्हणजे तुमचं चालू होईल. आणि मी तोपर्यंत चला आता दहा वाजता लाईव्हला येतो मित्रांनो, तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, बाय.